नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र मराठी नॉलेज या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगरमधील दहा पर्यटन स्थळे. तर चला आता ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. दहा. पितळखोरा लेणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नडजवळ पितळखोरी लेणी आहे. ही लेणी भारतातील सर्वात जुनी लेणी असल्याचे मानले जाते. ही लेणी अजिंठा आणि वेरूळ येथील लेण्यांपेक्षा प्राचीन असल्याचे मानले जाते. ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकातील भव्य पितळखोरी लेणी खडका खडकांमध्ये कोरलेले आहे. खळ खळखळणारे धबधबे या लेण्याचे सौंदर्य वाढवतात. नऊ. जायकवाडी धरण. पैठण येथील जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर असून छत्रपती महाराष्ट्रातील एक प्रमुख धरण आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण अशा या धरणाची ओळख आहे. जायकवाडी धरणाची उंची एक्केचाळीस पॉईंट तीस मीटर आणि लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर आहे. त्यातच एकूण पाणीलोट क्षेत्र एकवीस हजार सातशे पन्नास चौरस किलोमीटर आणि साठवण क्षमता दोन हजार नऊशे नऊ दशलक्ष घनमीटर आहे. आठ. छत्रपती संभाजीनगर लेणी. छत्रपती संभाजीनगर लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरातील बीबी का मकबरापासून उत्तरेला सुमारे दोन किलोमीटर अंतरावर आहे. ही एक बुद्ध लेणी असून डोंगरात कोरलेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात. इसवी सन सहावे शतक ते इसवी सन सात सातवे शतक या दरम्यान ही लेणी निर्माण करण्यात आली. या लेणीची संख्या बारा इतकी आहे. येथे भेट देणं तुमच्यासाठी अस्मरणीय अनुभव ठरू शकतो. सात. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. घृष्णेश्वर हे महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वेरूळ येथे हे ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी देशभरातून भाविक दर्शनासाठी येतात. जवळच वेरूळ लेणी असल्याने पर्यटकांना या ठिकाणी तीर्थाटनाचा सोबतच पर्यटनाचा देखील अनुभव येतो. हा म्हैसमाळ. मराठवाड्यातील थंड हवेचे ठिकाण समजले जाणारे म्हैसमाळ देखील पर्यटकांना आकर्षित करते. म्हैसमाळहून दिसणारा विहंगम दृश्य पाहण्यासाठी येथे मोठ्या संख्येने पर्यटक भेट देतात. येथील गिरजादेवी बालाजी मंदिरात दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. पाच. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे नावाप्रमाणेच मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समर्पित आहे. येथे मुघल कालीन आणि शिवकालीन ऐतिहासिक युद्ध शस्त्रे आणि इतर पुरातन वस्तू ठेवण्यात आले आहेत. याशिवाय इतिहासात वेगवेगळ्या कालखंडात वापरले गेलेले नाणी देखील येथे ठेवण्यात आले आहेत. येथे येणाऱ्या पर्यटकांचे हे संग्रहालय देखील मुख्य आकर्षक असते. चार. बीबी का मकबरा. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही वास्तू आणि शहाजहानने आपल्या पत्नीसाठी आग्रा येथे ज्या प्रकारे ताजमहल बांधला ते पाहून औरंगजेबाचा मुलगा आणि शहाजहानचा नातू आझम शहाने त्याच्या आईस दिलरस बानो बेगम यांच्या स्मरणार्थ ताजमहालाची हुबेहूब वास्तू बनवली होती. ही वास्तू बीबी का मकबरा म्हणून ओळखली जाते. हा मकबरा सोळाशे एक्कावन्न ते सोळाशे एकसष्ट च्या दरम्यान बांधला होता. याला देशाचा दुसरा ताजमहल देखील म्हटले जाते. तीन. देवगिरी किल्ला. छत्रपती संभाजीनगरपासून तेरा किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. बाराव्या शतकात यादव राजांनी राजधानी असलेला हा किल्ला दौलताबादचा राजा भिलम राजाने यांनी बांधला असे इतिहासात सांगतात. अकराशे सत्याऐंशी साली त्याचे नामकरण देवगिरी असे करण्यात आले. इसवी सन तेराशे सत्तावीस मध्ये अलाउद्दीन खिलजीने या किल्ल्यावर आक्रमण केले होते. हा किल्ला पर्यटकांचा आकर्षक करतो. दोन. वेरूळ लेणी. छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वेरूळ येथे ही प्रसिद्ध लेणी आहे. या ठिकाणी प्राचीन काळात कोरलेल्या बारा बुद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन अशा एकूण चौतीस लेणी आहेत. ही लेणी स्थापत्यकला, शिल्पकला आणि चित्रकलेसाठी प्रसिद्ध आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये वेरूळ लेणी युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केली आहे. एक. अजिंठा लेणी. अजिंठा लेणीची निर्मिती इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात झाली आहे. येथे एकोणतीस बुद्ध लेणी आहेत. छत्रपती संभाजीनगरपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर हे अजिंठा लेणी आहे. या ठिकाणी तुम्ही रेल्वे, विमान आणि रोड अशा तिन्ही मार्गाने भेट देऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढल्या व्हिडिओ.